नमस्कार बे पोट्यो, गव्हाचा प्लॉट पहा. ह्या गहू आता बनशी नावाचा गहू आहे, लंबा गहू असते खतरनाक. ठीक आहे. ह्या गहू पतला पेरा लागते आणि एका एका गव्हानं थोंब पहा किती केले आहे. हे पहा जवळ दाखवले, हे पहा एका एका गव्हाचे थोंब पाहत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे याले आठ उंबया लागत. अशा एका एका गव्हानं पंधरा पंधरा दहा दहा असे थोंब केले आहे. ठीक आहे. ह्या बनशी नावाचा गहू आहे. हा नुप्पर गेला तर दुसरा गहू तिकडे पेरला आहे, तो सरबती आहे. एम पी मध्ये बऱ्याच प्रमाणात सरबती गहू पेरते. आणि हा पूर्ण आता अडीच एकराचा प्लॅट आहे, प्लॉट आहे. दोन अडीच एकर असं आता ते अंदाजे किती आहे काही माहीत नाही. ठीक आहे. पण तणकट भाई झालं होतं गव्हात, तणनाशक मारलं हे आता पूर्ण. ठीक आहे. तणनाशक पाहे म मेलं, हे हे कालच मारलं तणनाशक. हे पूर्ण तणनाशकानं याचे झाडाचे जे मुळे आहे ते मुळे फार सडून जाते. ठीक आहे. तणनाशक मारल्यावर आणि झाड असं चिमून मरून जाते. हे आता पाणी पाणी दिलं याले स्प्रिंकलरनं. ठीक आहे. आणि आता हे बा ते स्प्रिंकलर लावूनच आहे. झूम करून दाखव फोटो. आवाज बसला. आज फुरसत होती, आज फुरसत भेटली तर आम्ही इकडं मस्त शेतामध्ये आनंद घ्यायला आलो. दादू, दादूची सुट्टी. ठीक आहे. तू बोलते काही? हॅलो म्हणा, हॅलो हॅलो तो मान यार, क्या यार तू बोलता नहीं कुछ कर नहीं, वो लोग देख रहे तेरे को. ठीक आहे. नमस्कार म्हणा, काबे पोट्यो म्हणा, म्हण म्हण तर काबे पोट्यो म्हण एक वेळ.
बाबा बोलू का?
हम्म. बोल तर काबे पोट्यो म्हणा ना.
बाबा बाबा बोलू का?
हा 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 बोल ना, काबे पोट्यो म्हणा, झोपले काबे म्हणा.
बोलू का? बोल का सांगा. काय बी पोट्टे झोपले का? बाबा.
हा जेवण गिवण टाइमवर करत जा म्हणा, भोपाल्या नौका करत जाऊ म्हणा. म्हण
अ- अरे बाबा ब- काय
म्हणा, जेवण गिवण टाइमवर करत जा म्हणा, भोपाल्या नौका करत जाऊ म्हणा.
बाबा मी अजून नाही बोला.
असं नाही बोला?
तुम्ही बोला.
बरं ठीक आहे, चाल नको बोलू. बरं चाल, ये रे इकडं. पाय पाय बरोबर दे. ठीक आहे. झाडावर पाय नाही पडला पाहिजे आपला, गव्हाच्या झाडावर पाय पडता कामा नये. ठीक आहे. ये रे इकडं. चालू आहे. आता हे आम्ही तुरीवर आलो. तूर पहा, तुझे दोन पटपाणी झाले. आता तूर झालं दहा पंधरा दिवसात सोंगाले शेती लपकली आहे तूर चांगली. ठीक आहे. हे पहा इकडं पहा, झालं. तिथं आता सोंगाच लागते तुरीले. तूर सोंगाली आली आहे. तूर आता तिकडं आहे दोन एकर आणि इकडं असं तीन एक एकर, अशी पाच एक एकरात आता सोयाबीन मध्ये तूर होती. सोयाबीन तर काही झालं नाही, पण आता हे पाहू किती होते. तर गहू तुडू नको रे दाद्या. ठीक आहे, चाल ह्याच तासान चाल. हा चलो, अं, तू इकडं होईल आता, दे बंद करू.